नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझं चॅनलवरती परत एकदा. आज मी आलेलो आहे रंगभूमी फॅन्सी ड्रेस अँड इव्हेंट्स या ठिकाणी. इथे यायचं कारण एकच की आता नवरात्र चालू होत आहे आणि नवरात्रमध्ये आपल्या लातूर अ, शहरामध्ये खूप सारे असे दांडिया इव्हेंट्स ऑर्गनाईज होत असतात. तर दांडिया इव्हेंटमध्ये त्यांचे ड्रेस कोड ठरलेले असतात. त्या ड्रेस कोडसाठी आपल्या ह्या रंगभूमी फॅन्सी ड्रेसला आपण व्हिजिट देत आहोत. तर इथं आपल्याला सर्व काही गोष्टी एका छताखाली मिळणार आहेत. तर आपण आतमध्ये जाऊन आपण सगळ्या गोष्टी चौकशी करू की कोणकोणत्या गोष्टी आपल्यासाठी या दांडिया इव्हेंटसाठी आणि इतर व्यतिरिक्त दुसऱ्या बी भरपूर गोष्टी इथं विक्रीसाठी आणि रेंटसाठी आहेत. त्या आपण आतमध्ये जाऊ आणि सर्व गोष्टी आपण जाणून घेऊया. नमस्कार भैया.
नमस्कार सर.
आपलं नाव?
पंकज भोळे.
इथले मूळ मालक कोण?
मयूर राजापुरे.
कुठे गेलेत भाई?
ते कामाने थोडं बाहेर गेले.
बरं बरं. तर आज आम्ही आपल्या शॉपवरती व्हिजिट देण्यासाठी आलेलो आहे की तमाम लातूरकरांना आपल्या शॉपबद्दल सर्व माहिती आम्हाला आमच्या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही पुरवणार आहे. तर आपण अं, टप्प्याटप्प्याने सगळ्या गोष्टीचा आम्हाला माहिती द्या, ते आम्ही शूट करून सविस्तर माहिती सर्व.
ठीक आहे सर.
हे कोणतं section आहे?
हे सर फक्त सर्व पॅटर्न्सच्या पगड्या, मास्क हेवीवाले सगळे लावलेले, जसं की नरसिंहाचं मास्क, वराह मास्क, कथकली मास्क, हे विठ्ठलाच्या पगड्या, राजांचे कॅरेक्टर वगैरे, हां, छत्रपती शिवाजी महाराजांचे वगैरे, हम्म.
हे गॅदरिंग वगैरे.
सगळे पॅटर्न्स सगळे लावलेले आहेत तिथं. भरपूर भरपूर स्टॉकमध्ये आहे.
हे बल्कमध्ये ऑर्डर केल्यानंतर पण मिळतील आम्हाला रेंटमध्ये का?
हो हो सर, हो सर, भरपूर.
चालतंय. हे काय तर मग आज आतमध्ये जाऊ आहे दुसरे सेक्शन आहे, आपण ते पाहू. भैया काय काय आहे इथं?
शेरवान्या, ब्लेझर्स, हां, थ्री पीस जोधपुरी, हां, हे सर्व रेंटवरती इथं. प्री वेडिंग सेक्शन म्हणून इथं.
वरती शेरवानी
हां, हे पूर्ण सर शेरवाने, हे ब्लेझर्स वगैरे, ब्लेझर्स, जोधपुरी, हां, थ्री पीस, फाईव्ह पीसमध्ये सगळी.
इथं बघू शकता वेगवेगळ्या व्हरायटीज मध्ये कलर्स आहेत अवेलेबल इथं बघू शकता. हे सगळे दाखवा आपल्या शूट मध्ये. हे सर्व काही गोष्टी तुम्हाला रेंटवरती मिळणार आहेत. प्रेक्षकांना विनंती आहे इथे एक नक्की भेट द्या. हे वरती शेरवानीचं सेटअप आहे. असे एक एकावन्न जड एक छान प्रकारे असं इथे शेरवानी डिझाईन मध्ये आपल्याला रेंटमध्ये भेटणार आहे. बघू शकता. हे काय होय?
हे सर असे घागरे वगैरे ब्राईडसाठी, प्री वेडिंगसाठी लेहंगे वगैरे भरपूर पॅटर्न्समध्ये आहे त्यामध्ये ब्राईड.
हे डिस्प्लेला ठेवलेले आहेत ते.
हां, आहे डिस्प्ले. आणि हे ज्वेलरी वगैरे सगळं त्यासाठीच आहे. ब्राईडची ज्वेलरी, प्री वेडिंग मॅटरी ज्वेलरी लागणार सगळे.
हे काय होय?
हे sir one piece, pre wedding मॅटर्निटीसाठी one piece वगैरे यूज केले जातात. कॉम्बिनेशनसाठी मुलांना पण असं कॉम्बिनेशनमध्ये थ्री पीस, फाईव्ह पीस मिळून जातात आपल्याकडे.
येस,
असे वन पीस प्री वेडिंगसाठी वन पीस सगळे रेंट.
सगळे रेंटवरती. छान, बघू शकता अतिशय सुंदर असे ड्रेसेस आपल्यासाठी इथं रेंटवरती ठेवलेले आहेत. नक्की विजिट. तर माझं बघू शकता हे दुसरं सेक्शन आहे. भैया इथं काय आपण इथं माळा बघतो, हे कशाच्या माळा आहेत?
तर छत्रपती शिवाजी महाराजांच्या वगैरे कॅरेक्टरसाठी देण्यासाठी ठेवलेले आहेत हे.
खास त्यासाठीच आपण हो माळांचा.
हां,
अच्छा अच्छा, शिवजयंती असो,
छत्रपती शिवाजी महाराजांचे कोणताही इव्हेंट असो त्यामध्ये लागणाऱ्या हा, गणपती सोंड वगैरे रेंटवर गणपतीच्या कॅरेक्टर.
अं, पुढील दाखवा आम्हाला कोणतं सर्टिफिकेट.
हे सर लावणीच्या साड्या वगैरे, हां, लावणीसाठी वगैरे लागणाऱ्या प्रॉपर पारंपरिक हेवीमधल्या साड्या लहानांच्या मोठ्यांच्या सर्वांच्या मिळतात अशा.
हे लहान मुलांचे का मोठ्यांचे? अच्छा अच्छा,
हां, सेम पॅटर्नमध्ये भरपूर मिळतात.
हे पण तेच आहे.
हां, हे सगळे साड्याच आहेत सर. हे बाराबंदी आहे.
बारा म्हणजे
मावळ्यांसाठी वगैरे बाराबंदी हे असे यूज करतो आपण. हां, हो
ड्रेस कोड हे जे आहे पुरातन काळामध्ये आपल्या शिव शिवकालीन मध्ये जे होते त्या प्रकारे बघू शकता कॅरेक्टर त्यांचे आपण इथं परत परत ज्वलंत करू शकता.
हो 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 हम्म.
हे ड्रेस कोड आपल्या इथं सुविधा इथं दिलेली आहे रेंटवर, रेंटवरतीच आहे.
हां, रेंटवरतीच आहे सर. इकडचं पूर्ण डिपार्टमेंट रेंटचंच आहे. हं.
आता हे काय?
हे वेस्टर्नसाठी वगैरे डान्स आहे.
हा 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 बघू शकता.
हां, जॉकेट्स वगैरे आहेत हे.
हम्म.
हां, सगळे हे.
हे लहान मुलांचे दिसतात.
हां, लहानांचे मोठ्यांचे भरपूर पॅटर्न्समध्ये एका पॅटर्नमध्ये सगळ्या साईज असतात आपल्यापाशी सर, हर पॅटर्न्स.
अच्छा अच्छा,
आणि आता सध्या हे नवरात्रीचं सीझन चालू आहे, तर हे पूर्ण स्टॉक वरती काढलेलं आहे.
बरं. हा बघू बघू शकता पूर्ण सध्या बॉक्स भरलेले आहेत ते नवरात्रीचे ड्रेसेस साठी, लेडीज साठी.
हे पूर्ण नवरात्रीचं लावलेलं आहे. हे असे घागरे वगैरे
हे पॅटर्न बघू शकता वगैरे.
सर्व हेवी पॅटर्न्समध्ये. आणखी हे यापेक्षा पण हेवी पॅटर्न्स आहेत सर सध्या असे.
हो, काही लावायची राहिली.
हां, लावायचे राहिले जातात सध्या चालू झालेलं आहे.
हे सर्व काही रेंटवरती मिळणार आहे तुम्हाला.
भरपूर पॅटर्न्स आहेत असे ते.
बघू शकता इथे पण आहे, इथे इथे पुन्हा हे ज्वेलरी.
हो.
तर मॅडम कोणकोणत्या ज्वेलरी भेटतात सगळ्या का हे दाखवलेलं आहे
ज्वेलरी आहे, महाराष्ट्र ज्वेलरी आहे,
सगळं काही बॉक्स भरले.
लावणीची ज्वेलरी आहे. हा, पूर्ण ज्वेलरीचे सेट झाले.
तुम्हाला ग्राहक जसे डिमांड करतात तसं इथं आपल्याकडे
हां, पूर्ण ज्वेलरी
होऊ शकतं. इथं ज्वेलरी आपलं दांडिया राससाठी इव्हेंटसाठी जाणाऱ्या जे ते काही आपल्या बघू शकता इथं सुंदर प्रकारे असं होतं. हे ज्वेलरी आहे, घागरा दांडाची मध्ये होणाऱ्या गोल्डन का बघू शकता,
गोल्डन ज्वेलरी आहे.
Golden jewellery.
हां, हे गोल्डन ज्वेलरी आता फक्त वगैरे जाते.
ड्रेसला मॅचिंग होतील असे सगळे ज्वेलरीज इथं उपलब्ध आहेत. एक वेळ नक्की विजिट द्या. अशा प्रकारे असे नाना प्रकारचे भरपूर असे स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. ओके, ठीक आहे. तर आपण हे रेंट सेक्शन आता बघितलेलं आहे. हे तर फक्त हे बॉक्सेस आणि समोर अ, दाखवलेलं हे फक्त डिस्प्लेसाठी आहे. ह्याचं मेन गोडाऊन इथं आपण पायऱ्या बघू शकता. ते पायऱ्यानं वरती जाऊन हे वरला मजला पूर्ण गोडाऊनचा आहे सगळं काही. आणि ह्याच्या पाठीमागं पण तेवढंच अ, लांबीचा असं गोडाऊनचा स्पेस आहे. तिथे तर सर्व माल आपल्या ह्यांनी रेंटवरला ठेवलेला आहे. तर अ, आता आपण अ, शेजारी जाऊ, हे यांचंच शॉप आहे होलसेलचं, तर ते सर्व आपण माहिती आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून देऊ. चला तर मग. थांबा. तर अ, हे आहे रंगभूमी फॅन्सी ड्रेस आणि इव्हेंटचं होलसेलचं दुकान. तर इथं बघू शकता होलसेलमध्ये आपल्याला कोणकोणत्या गोष्टी इथं मिळणार. आपण आपल्या व्हिडिओ तर सुरुवाती बघू शकता. दाखवा हे कोणता प्रकार आहे.
शॉर्ट पॅटर्न मध्ये हे काय आहे सर सध्या तर आता समोर आता कस्टमर आला तर मग सगळी व्हरायटी बाहेर काढलेले. हे बाकीचे हँग केलेले आहेत आणखी आपण ते भरपूर पॅटर्न सगळे लावलेले आहेत सर.
सगळं अजून अजून याच्यात कोणते प्रकार आहेत दाखवा घ्या.
भरपूर पॅटर्न्स आहेत त्यामध्ये. हा, किमान एक पन्नास एक पॅटर्न सध्या इथं नवीन सेलिंगच्या होलसेलच्या शॉपमध्ये.
बघू शकता पन्नास एक पॅटर्न नवीन ह्यांच्याकडे सध्या अवेलेबल आहे आणि ते पण सगळे होलसेल रेटमध्ये येतात.
होलसेल रेट सर्व पॅटर्न्स वगैरे लावलेले आहेत सर.
हा, हे कोणकोणते आम्हाला पहिलं
हे वेस्टर्न पॅटर्न मध्ये गर्ल्सचा ड्रेस आहे मुलींसाठी.
हा घ्यायचं आहे.
हा हा हे मुलींचा.
हे पण हे पण अच्छा
हा लेहरिया पॅटर्न मध्ये फुल घेर मध्ये हा पॅटर्न.
अच्छा, फुल घेर
हा हो, फुल घेर मध्ये. हे बाकी रेग्युलर पॅटर्न मध्ये सर्व पीस लावलेले आहेत सर इथं.
हे का हे तर रेग्युलर मध्ये रेग्युलर पॅटर्न.
हा
हा, आणि जास्त डिमांड कशाची असते जे आपल्या दांडियासाठी जे येणारे असते लेडीज म्हणा मुली म्हणा, त्यांची डिमांड काय, कोण- कोणतं पॅटर्न जास्त त्यांनी मागते जातात?
ते घागऱ्यामध्ये चालते. हा हाच पॅटर्न सिमिलर फुल घेर मध्ये तो एक जातो जास्त आणि रेग्युलर पॅटर्न मध्ये हे दोन पॅटर्न जास्त.
हा, हे- ह्याची डिमांड हो सर, बघू शकता. आता
सर हे सर्व लहान मुलांचे पॅटर्न्स लावले आहेत यामध्ये. हा हे हे पूर्ण लहान हे पूर्ण लहान मुलांचे लावलेले आहेत सर सध्या. हम्म.
तो दुसरा रो पण बघा, तिथं पण हे लहान मुलांचा
आणि मोठ्यांमध्ये हे वेगवेगळे पॅटर्न्स असे लावले फुल घेर मध्ये आहेत मोठ्यांचे पण.
स्टॅच्यू पण आहे तिथं, त्याच्यात तयार करून ठेवला, ते पण बघू शकता. या इकडे बघा, हे पण ते घागरामध्ये आहे का पॅटर्न आहे बघा, हे पण एक आहे.
हा हे घागऱ्यामध्येच आहे सर.
अजून हे वरले जॅकेट आहेत का?
हा सगळे हा जॉकेट्स आहेत, हे मुलींचे जॉकेट्स आहेत, मुलांचे जॉकेट्स आहेत तिथे लावलेले पूर्ण.
हे जॅकेट आहेत बघा. तर दांडियामध्ये जॅकेट आहे लेडीजचे, हे जेंट्सचे बघू शकता.
तसेच हे पॅटर्न आपल्याला लहान मुलांमध्ये पण आपल्याला इथं अवेलेबल आहे.
हे लहान मुलांसाठी बर्थडे पार्टीमध्ये वगैरे लागणारे लाईव्ह कार्टून मध्ये छोटा भीम, डोरेमॉन, हा टेडी वगैरे भरपूर पॅटर्न्स आहेत त्यामध्ये पण. हा, वेगवेगळ्या कलर मध्ये अवेलेबल आहे. हा, डोरेमॉन वेगवेगळ्या कलर मध्ये वेगवेगळ्या पॅटर्न मध्ये ते पण आहे लाईव्ह कार्टून मध्ये असे.
हे सगळं विक्रीसाठी आहे का?
हा, सगळं हे विक्रीसाठीच आहे सर.
बघू शकता, हे सगळं विकत तुम्ही घेऊन जाऊ शकता. मोटू पतलू पण येत आहे.
हा, मोटू पतलू, छोटा भीम, डोरेमॉन, मिकी माऊस, टेडी.
सगळे कार्टून मध्ये सगळे टॉय इथं अवेलेबल आहे.
हो. हो, ते कृष्णाची ड्रेसिंग वगैरे, म्हणजे हा कृष्णाचा पूर्ण सेट आपण इथे विकतच देतो. हा कमरपट्टा, माळ, बासरी, मोरपीस, मुकुट, बाजूबंद, पूर्ण सेट असा लहान मुलांसाठी.
हे लहान मुलांसाठी आहे.
आणि हे हे धोत्या वगैरे पूर्ण हे धोत्याचंच आहे पूर्ण.
हे काय
हा, मोठ्यांना लहानांना सर्वांना इथं धोत्या.
सर्व तीन चार कलर आहेत ते.
हा, red colour, yellow colour, white colour, pink colour.
अच्छा, पाहिजे तसे कलर तिथं मिळून जाईल.
हा, पाहिजे तसा कलर अवेलेबल. हे बाराबंदीचं आहे सर. हा, हे बाराबंदी वगैरे.
ते दाखवा एखादं पॅटर्न. ते काय पॅटर्न आहे ते सगळं पाठीमागं असं तसं पण असतं का?
हा, नॉट वगैरे फिटिंग करावं लागते हे. हा, हे छत्रपती शिवाजी महाराजांसाठी.
अच्छा, त्या गेटअपचा असेल तसं
हा, म्हणजे आपले हर हर कॅरेक्टरसाठी हे मिळून जाते.
कलर याचे वेगवेगळे आपल्याला उपलब्ध आहे.
हा, वेगवेगळे कलर आहेत sir. Yellow colour, pink colour, red colour, white colour.
भरपूर सारे.
हा, जो कलर पाहिजे तो मिळून जातो.
ते पुढं काय असतं?
हे कुर्ते वगैरे सर, मोठ्यांसाठी लहानांसाठी कुर्ते वगैरे
कलरफुल, प्लेन सगळेच अवेलेबल,
हा, पूर्ण कुर्ते अवेलेबल आहेत.
लहानांपासून मोठ्या.
लहानांपासून मोठ्यांपर्यंत मोठी जॉकेट, कुर्ते सगळं मिळतं सर.
अच्छा, आता ही पेशवाई टोप्या दिसतात बघा.
हा. हा सर, ते टोप्या वगैरे आमचे इथे
बघू शकता. हे पण होलसेल मध्ये भेटू
होलसेलमध्ये सर.
शिवकालीन, पेशवकालीन सगळे काय.
टिळक पगड्या, पेशवाई पगड्या, पूर्ण पॅटर्न्समध्ये पगड्या आहेत सर.
आता मग ही काय ते?
हे तसं सर शेरवान्या, ब्लेझर हे होलसेलमध्येच आपण सेल करतोय. अच्छा. हां, मोदी जॉकेट आहे, शेरवानी आहेत, ब्लेझर आहे, थ्री पीस, फाईव्ह पीस, जोधपुरी,
सगळे काय पॅटर्न आपल्याला मिळून जातील इथं.
भरपूर पॅटर्न्समध्ये.
हे लग्नासाठी, इव्हेंटसाठी, त्याच्यासाठी पण
हो सर, होलसेलमध्येच आपण डायरेक्ट हे परचेस करतो.
अच्छा, होलसेल रेटच आहे.
हो, होलसेलमध्ये. हे पुढं पेट्यांचं वगैरे सेक्शन आहे.
हे हे अच्छा अच्छा. आणि हे थोडंसं गोडाऊनचं स्टॉक ठेवण्यासाठी पण तुम्ही इथं स्पेस सध्या यूज करत आहेत दांडियामधला.
हां, हो.
ब- बघू शकता इथं भरपूर प्रमाणामध्ये असं दांडियाचे ड्रेसिंग इथं अं, उपलब्ध आहेत. तर आपण नक्की विजिट देऊ शकता. हे पाहू शकता इथं सर्व स्पेस इथं त्या सध्या दांडिया इव्हेंटच्या प्रोग्राममुळे इथं पूर्ण असं भरभरून माल आलेला आहे, बघू शकता. इकडे पण दाखवा.
त्याच वरती पण आहे सर, त्याचंच गोडाऊन वरती पण आहे आणखी भरपूर.
अच्छा, याचं पण एक सेपरेट गोडाऊन.
हा, याचं पण सेपरेट वरती गोडाऊन.
एवढाच माल अजून वरती गोडाऊन.
यापेक्षा जास्त आहे सर आमचं.
अरे वा. खूप हा.
हा, हे साडीचे फेटे, हे रजवाडी फेटे, गुजराती फेटे, थर पॅटर्न्सचे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पगड्या वगैरे पूर्ण आहे इथं.
अच्छा अच्छा सर्व काही उपलब्ध आहे.
हो, सर्व उपलब्ध.
ठीक आहे, thank you. तर अ, आज आपण आलो होतो रंगभूमी फॅन्सी ड्रेस अँड इव्हेंट्स या ठिकाणी भेट देण्यासाठी. तर इथं आपल्याला रेंटवरती मिळणाऱ्या गोष्टी आणि होलसेलच्या दोन्ही गोष्टी आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर अ, माझी लातूर म- शहरामधील सर्व प्रेक्षकांना आणि ज्यांना पुन्हा आपण इथं ड्रेसेस किंवा घागरा असे विविध प्रकारचे इथं क्लॉथ इथं उपलब्ध आहेत, ज्यांना घ्यायचं आहे त्यांनी इथं नक्की व्हिजिट द्या. कारण की इथं होलसेलमध्ये पण असं एकदम अल्प दरामध्ये आपल्याला इथं सुविधा हे देत आहेत. तर आणि यंदाही यांनी भरपूर अ, प्रमाणामध्ये स्टॉक इथं उपलब्ध केलेला आहे, माल मागवलेला आहे. तर लातूरकरांना एक सुर सुवर्ण संधी आहे, येथे येऊन नक्की व्हिजिट करा आणि आपल्या दांडियाचा ड्रेस अथवा केडिया आणि अजून विविध प्रकारचे इथं डिझाईन्स केलेले खास अ, दांडिया इव्हेंटसाठी भरपूर ड्रेसेस अवेलेबल आहेत. तर नक्की इथे व्हिजिट द्या. रंगभूमी fancy dress and events, Latur.